श्री स्वामी समर्थ. ही कथा बखर या पुस्तकातून घेतली आहे. कथेचे नाव आहे राम उपासक काशीकर स्वामी.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. रामोपासक काशीकर स्वामी सरळ कथा. काशीकर स्वामी पूर्वी काशीमध्ये राहत होते. ते फार मोठे विद्वान होते. मीमांसा, न्याय, वेदांत, मंत्रशास्त्र अशा अनेक शास्त्रांचे त्यांनी सखोल अध्ययन केले होते. त्यांची बुद्धी तीक्ष्ण होती, पण स्वभावाने ते फार साधे आणि निस्पृह होते. 4-5 भाषा त्यांना अवगत होत्या. शरीर सशक्त, तालीमबाज आणि तेजस्वी दिसत असे. जगन्नाथपुरी येथे त्यांनी संन्यास घेतला. तरीही त्यांच्या मनात काही शंका होत्या. आत्मा आणि अनात्मा याविषयी, योगमार्गाविषयी त्यांना समाधान मिळत नव्हते. या शंकांचे उत्तर मिळावे म्हणून ते अनेक ठिकाणी फिरले. संन्यासी, योगी, विद्वान यांना भेटले, पण मनाला शांतता मिळेना. अशाच एका यात्रेत ते रामेश्वरला गेले आणि परत येत असताना मलबार प्रांतात त्यांना एक स्वप्न पडले. स्वप्नात स्पष्ट आवाज आला, तू अक्कलकोटास ये. स्वामी जागे झाले. अक्कलकोट कुठे आहे हे शोधले. एकही दिवस विश्रांती न घेता ते चालतच निघाले. शके 1799 पौष वद्य 11 रोजी ते सकाळी अक्कलकोटला पोहोचले. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेताच त्यांचे मन पूर्णपणे वितळले. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ते 4 घटका स्तब्ध उभे राहिले. साष्टांग नमस्कार केला. स्वामींच्या चरणांवर डोके ठेवून खाली बसले. इतके मोठे विद्वान असूनही त्यांच्या अंतःकरणात अपार प्रेम दाटून आले होते. ते जवळजवळ एक महिना श्री स्वामी समर्थांजवळ राहिले. त्यांच्याकडे फारसे सामान नव्हते. एक लहान भोपळा, 2 लंगोट्या आणि एक छाटी एवढाच त्यांचा संसार. एकदा श्री स्वामी मैंदरगी गावाजवळ नाथांच्या मठात गेले होते. सकाळी स्वामी बसले होते आणि काही सेवेकरी जवळ होते. काशीकर स्वामी स्नानसंध्या करून दर्शनासाठी आले. दर्शन घेताच एक अद्भुत प्रकार घडू लागला. ते कधी दंडवत घालत, कधी उभे राहत, पुन्हा दंडवत, पुन्हा हात जोडून उभे, असं वारंवार घडत होतं. त्यांचे अंग थरथरत होते, डोळ्यांतून अश्रू वाहत होते, घाम फुटलेला होता. ते दीन नजरेने स्वामींकडे पाहत होते. हा प्रकार सुमारे 2 घटका चालला. कोणीही काही बोलले नाही. स्वामी आणि काशीकर स्वामी दोघेही मौनात होते. बाहेरचे लोक फक्त हालचाली पाहत होते, पण आत काय घडत होते ते फक्त त्या दोघांनाच माहीत. दुसऱ्या दिवशी दत्तात्रेयबुवा पुराणिक यांची भेट झाली. तेव्हा काशीकर स्वामी म्हणाले, माझ्या सर्व शंका दूर झाल्या. हे ऐकून पुराणिकबुवांना मोठे आश्चर्य वाटले. थोडे दिवस स्वामींच्या सान्निध्यात राहून काशीकर स्वामी कुठेतरी निघून गेले. या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते, काशीकर स्वामी तप, शास्त्र आणि साधनेने जिथपर्यंत पोहोचले होते त्या पलीकडे जाण्याचा मार्ग या पृथ्वीवर फक्त श्री स्वामी समर्थांकडेच होता. म्हणूनच स्वामींनी त्यांना स्वतःकडे बोलावले आणि मौनातूनच उपदेश दिला. हेच श्री स्वामी समर्थांचे अपरंपार कृपालुत्व. कोणी कुठेही असो, कोणतीही साधना करत असो, स्वामी त्याला त्याच्या भक्तीनुसार योग्य मार्ग दाखवतात. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.